नमस्कार मी संभाजी यशवंत आरडे भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीणचा जिल्हा उपाध्यक्ष गेले आठ दहा वर्ष पार्टीचं काम करत असताना तालुकाभर प्रवास झाला प्रवासात ही गोष्ट लक्षात आली की पार्टी पार्टीचं काम करत असताना की बरेचशेच तालुक्यातील तरुण मंडळे गणेशोत्सव साजरा करतात बरेचशेच तरुण मंडळ शिवजयंती साजरा करतात पण शिवजयंती साजरा करणाऱ्या प्रत्येक तरुण मंडळाकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे शिवाय गणेशोत्सव करणारी शिवजयंती शिवजयंतीसुद्धा साजरी करण्यापासून पर बाजूला आहेत या सगळ्या गोष्टींचा विचार केला व प्रत्येक शिवा शिवजयंती कर साजरी करणाऱ्या व गणेशोत्सव साजरी करणाऱ्या तरुण मंडळाकडे स्वतःचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा असं आम्हाला प्रकर्षानं जाणवलं बऱ्याचशाच मंडळांच्याकडे पुतळे अभावे शिवजयंतीचा कार्यक्रम होत नाही या सर्व गोष्टींचा विचार करून माझ्याबरोबरच्या सर्व कार्यकर्त्यांना या गोष्टीची प्रकर्षाने जाणीव झाली सगळ्यांच्या सूचनेचं मी पालन केलं आणि माझ्या लक्षात आमच्या लक्षात आलं की आपण या परिसरातील सर्व तरुण मंडळांना शिवजयंती साजरी करण्यासाठी चा, व गणेशोत्सव साजरा करणाऱ्या सर्व तरुण मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळे प्रदान करावी येणाऱ्या काळात या परिसरात प्रत्येक तरुण मंडळाच्या स्वतःच्या मंडपात स्वतःचा पुतळा असेल अशा पद्धतीनं आमचा संकल्प आहे त्यासाठी आम्ही येणाऱ्या ते चोवीस तारखेला या राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील आमचे मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत बुडाळ्या गावात या परिसरातील शंभर तरुण मंडळांना शिवाजी महाराजांची पुतळी प्रदान करणार आहोत